वीकेंड ट्रिपसाठी बाईक पाहिजे, पैसे नाही, टेन्शन कशाला? फोनपेमध्ये तुमचं क्रेडिट कार्ड रजिस्टर करा आणि मिळवा पैसे. तसेच आयफोन घ्यायचा आहे पण पैसे नाही, no cost E M I, पन्नास हजार रिवॉर्ड पॉईंट. ऐकायला किती छान वाटतं ना, पण हेच सगळं तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. जाणून घेऊया ते कसे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी किरण, वास्तवमध्ये तुमचे स्वागत आहे. तरुण वर्गाचे आकर्षण म्हणजे ब्रँडेड कपडे, बाईक, सुपर बाईक, आयफोन या इतर सर्व गोष्टी. आणि हे सगळे मिळते तुम्हाला एका प्लास्टिकच्या कार्डवर, जे कार्ड तुम्ही कुठेही यूज करू शकता. हल्ली अजून त्याच्यामध्ये अजून अजून गो-, नवीन नवीन अपडेशन आले की टॅप अँड गो, हे ते ते कुठेही आता साधारण कुठल्याही ठिकाणी ते अवेलेबल होतं आणि कोणी ॲप्लिकेबल असतं त्यासाठी. आणि यामध्ये पूर्णपणे, अ, टार्गेट केलं जातंय तो म्हणजे आपला तरुण वर्ग. आता हे तरुण वर्गासाठी चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न. प्लास्टिकच्या कार्डवर होणारी ही खरेदी आहे नेमकी कर्जावर, आणि यामागे सूड घेतोय तो व्याज. आता बघायला गेले तर तरुण वर्ग या जाळ्यामध्ये अडकतो कसा, की, अ, कुठल्याही प्रकारचे आकर्षण झाले की तो ती वस्तू घेतो, याने घेतले तर तो पण घेणार, याने हे घेतलं तर मी पण घेणार. मग ते कसं घेणार? अ, पगारातनं वगैरे या गोष्टी कधी कधी शक्य नसतात, कारण की तुटपुंजा थोडासा पगार आत्ताच्या टाइममध्ये आणि खूप सारे एक्सपेन्सेस झाल्यामुळे लोक क्रेडिट कार्ड वगैरे या सगळ्या गोष्टींचा वापर करतात आणि तो करत असताना त्यांना भान नसतं. हेच क्रेडिट कार्ड तुम्हाला दिवाळखोरीकडे घेऊन जाऊ शकतं. एकदा क्रेडिट कार्ड मारल्यानंतर मंथली त्याच्या मागे तीन ते चार पर्सेंट व्याज असते आणि ते इयरली छत्तीस ते अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत जाते. प्लस लेट फी बाराशे रुपये पर मंथ आणि अठरा टक्के जी एस टी यामध्ये लागू असतो. आणि तुमचा क्रेडिट स्कोअर डॅमेज होतो ते तर वेगळाच असो. No cost E M I म्हणत, बाय नाव पे लेटर असं म्हणत म्हणत सहा महिन्यानंतर खूप भारी रक्कम आपल्याला भरावी लागते आणि ती आपल्या लक्षात कधीच येत नाही. सुरुवातीला असं वाटलं की आयफोन मिळाला तोही शून्य रुपयामध्ये आणि मी ती वस्तू वापरतो देखील आहे. पण जेव्हा त्याचे पूर्ण ई एम आय संपले त्यानंतर समजलं की आयफोन होता साठ हजाराचा आणि मी भरले एक लाख साठ हजार. तर मित्रांनो, अशा रोज दैनंदिन जीवनात तुम्ही, अ, मोबाईलवर, इंस्टाग्रामवर किंवा कुठल्याही सामाजिक माध्यमावर तुम्ही ॲडव्हर्टाईज बघता, टी व्हीवर ॲडव्हर्टाईज बघता, तर अशा गोष्टींना तुम्ही बळी पडू नका.
त्याच्या अगेन्स्ट तुम्ही डेबिट कार्ड यूज करा, इमर्जन्सी फंड्स जमा करून ठेवा तुमच्याकडे, त्याच्यानंतर यू पी I app वापरा. आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही बजेटिंगचे आता खूप सारे ॲप आले की महिना अखेर तुम्ही एवढे एवढे पैसे वापरणार, हे करणार, इथे यूज करणार, तिथे यूज करणार, तर अशा पद्धतीने पुढे चला. कुठल्याही आकर्षणाला बळी पडू नका. जर तुम्ही तुमच्या आयुष्याच्या विशीत असणार, म्हणजे वीस वर्षाचे असाल, तर तुम्ही आत्तापासूनच फायनान्शियल लिटरसीकडे लक्ष द्या. कारण की माझेही पर्सनल खूप अनुभव आहे, एक काही टाईममध्ये लक्ष नाही दिलं तर खूप काही गोष्टी आपल्याला माहीत नसतं, काय नसतं, आपली फसवणूक होऊ शकते. तर त्यासाठी आजकाल सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे, तर तुम्ही कुठलीही साईट, चांगलं एखादं चॅनल यूट्यूब, त्यांना फॉलो करा. खूप चांगल्या चांगल्या माहिती अवेलेबल आहे, फक्त तुम्हाला शोधावं लागेल आणि याचा फायदा तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात होणार, जेणेकरून तुम्ही कुठल्याही अशा आकर्षणाला बळी पडणार नाही. व्हिडिओचा विषय यासाठीच होता की क्रेडिट कार्ड वाईट नाही, पण त्याला अंधपणाने वापरणे हे खूप वाईट आहे. कुठल्याही आकर्षणाला बळी पडणे हे खूप वाईट आहे, जेणेकरून हे तुमचे भविष्य धोक्यात आणू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा, Subscribe करा आणि जेणे कोणी आत्ता नवीनच क्रेडिट कार्ड घेतला असेल अशा तुमच्या मित्राला Share करा. तुम्हाला क्रेडिट कार्ड रिलेटेड काय सांगायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.